दक्षिण मुंबईचा तिढा अजूनही कायम आहे. दक्षिण मुंबईतून मंगल प्रभात लोढा आणि राहुल नार्वेकर इच्छुक असून दोघांनी प्रचार सुरू केलाय. मात्र दक्षिण मुंबईतून कुणाला उमेदवारी मिळणार हा सस्पेन्स लवकरच सुटण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघाबाबत आज भाजपचे प्रभारी दिनेश शर्मा महत्त्वाची बैठक घेणार आहेत आणि या बैठकीला दोन्ही इच्छुक उमेदवारांसह भाजपचे मुंबई अध्यक्ष ashish shelar उपस्थित असतील. आजच्या बैठकीत उमेदवारीबाबत काय निर्णय होतो याकडे सर्वांच्या नजरा असणार आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी तुषार उपणवर आपल्या सोबत जोडले गेलेत. तुषार, दक्षिण मुंबई संदर्भात काहीच कळत नाहीये महायुतीचं, तर काय त्यासाठी आता प्रयत्न केले जात आहेत?
आपण जर पाहिलं असेल तर श्वेता, संपूर्ण महाराष्ट्रभर भाजपा लोकसभा प्रभारी दिनेश शर्मा आपल्याला बैठका घेताना पाहायला मिळतात. मात्र मुंबईतील 6 जागांपैकी दक्षिण मुंबईची जागा ही सर्वात महत्त्वपूर्ण जागा आहे शिवसेनेसाठी आणि त्याचप्रमाणे त्यावरती विजय मिळवणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार व भाजपाचे उमेदवार दोघांच्या मदतीने आपला उमेदवार महायुतीचा निवडून आणणं हे तितकंच गरजेचं असणार आहे. त्यामुळे स्वतः लोकसभा प्रभारी दिनेश शर्मा दक्षिण मुंबई मतदारसंघामध्ये सायंकाळी 5 ते रात्री 10 पर्यंत जवळपास 5 तास मॅरेथॉन बैठका घेतील. त्या 5 तासांमध्ये संपूर्ण लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जाईल. त्याचप्रमाणे या मतदारसंघाच्या बैठकीला मुंबईचे प्रमुख 2 नेते मंगलप्रभात लोढा, ashish shelar हे उपस्थित राहतील, अध्यक्ष उपस्थित राहतील आणि त्यानंतर स्वतः ते सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत.
बरं, हां, बिलकुल. तुषार, फोन लाईनवरती असेच राहा, कारण आणखी एक महत्त्वाची बातमी त्या संदर्भात देखील अपडेट घ्यायचे आहेत. एकीकडे दक्षिण मुंबईसाठी बैठका आजच्या दिवसात होणार आहेत, तर दुसरीकडे रत्नागिरी सिंधुदुर्गाचे महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस मैदानात उतरलेत. राजापुरात देवेंद्र फडणवीसांची शुक्रवारी जाहीर सभा होणार आहे. 26 एप्रिलला दुपारी 3 वाजता फडणवीसांची तोफ धडाडणार आहे राजापुरात. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात नारायण राणे यांच्या प्रचारार्थ देवेंद्र फडणवीस मैदानात उतरलेत आणि राजापुरात देवेंद्र फडणवीसांची उद्या शुक्रवारी दुपारी 3 वाजता तोफ धडाडणार आहे. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी तुषार उपणवर आपल्यासोबत फोन लाईनवरती आहेतच. तुषार, याबद्दल काय माहिती?
श्वेता, महाराष्ट्रातली सर्वात चर्चित ही जागा रत्नागिरी सिंधुदुर्गची जागा आहे. रत्नागिरी सिंधुदुर्गच्या जागेवरून स्वतः शिवसेना आणि भाजपा या दोन महायुतीतल्या मित्रपक्षांमध्ये आपल्याला शेवटपर्यंत रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळाली होती. अंतिम टप्प्यात या ठिकाणी ही जागा भाजपाला आणि या ठिकाणी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना देण्यात आली. मात्र कोकण हा गेले अनेक वर्ष शिवसेनेचा बालेकिल्ला होता. त्यामुळे या ठिकाणी जर बालेकिल्ल्यामध्ये विजय मिळवायचा असेल तर तितकीच जागा या ठिकाणी महत्त्वाची आहे, संघर्ष तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे भाजपाची सर्व यंत्रणा या ठिकाणी संघटना पातळीवर आपल्याला काम करताना पाहायला मिळते. भाजपा नव्हे तर या ठिकाणी शिवसेना असेल किंबहुना मनसे असेल, हे दोन्ही पक्ष आपल्याला कोकणामध्ये आता आपल्याला नारायण राणे यांचा प्रचार करताना पाहायला मिळतात. आणि याच प्रचारामध्ये स्वतः भाजपाचे स्टार प्रचारक देवेंद्र फडणवीस आपल्याला उद्या सभा घेताना पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस कोकण नगरीमध्ये नेमका कुणावर निशाणा साधणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. कारण की देवेंद्र फडणवीसांच्या सभेनंतर अमित शहा यांची देखील सभा होणार आहे. त्यामुळे उद्याच्या सभेकडे देखील सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.
बिलकुल तुषार, धन्यवाद या माहितीसाठी. आता पुढची बातमी, महायुतीच्या जळगाव लोकसभेच्या उमेदवार स्मिता वाघ आणि रावेर लोकसभा उमेदवार रक्षा खडसे या दोघी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सकाळी 11 वाजता भाजप कार्यालय ते जिल्हाधिकारी कार्यालय अशी भव्य पदयात्रा सुद्धा काढली जाणार आहे. तत्पूर्वी कोर्ट चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात येईल आणि त्यानंतर शक्ती प्रदर्शनाला सुरुवात होईल. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबतच गुलाबराव पाटील, मंत्री अनिल पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या घटक पक्षांकडून यावेळी भव्य असं शक्ती प्रदर्शन देखील करण्यात येणार आहे. सध्या लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत सत्ताधारी विरोधकांकडून एकमेकांवरती जोरदार वार पलटवार केले जात आहेत. दोन्ही बाजूंनी जोरदार टीका केली जाते, मात्र काही वेळा टीका करताना नेते मंडळींची जीभ घसरत असल्याचं वारंवार समोर येते. जळगावमधील सभेत भाषण करताना संजय राऊतांनी सत्ताधाऱ्यांवरती आक्षेपार्ह भाषेत टीका केली. राऊत नेमकं काय म्हणाले ऐकूया.
भारतीय जनता पक्ष, भाजपा म्हणजे जनता पक्ष. जळगाव आणि रावेर मधल्या अशा भावना गाडण्याची हिंमत इकडल्या जनतेमध्ये आहे. मला खात्री आहे की महाराष्ट्रावर या भावनेने जो अन्याय केला, अत्याचार केलाय, त्याचा बदला घेण्याची ही वेळ आता आपल्यावरती आलेली आहे.
वाया गेलेली केस आहे ही. याला ठाण्याच्या हॉस्पिटलमध्ये दाखवलं पाहिजे. कोणाला म्हणतो, कोणाला काय म्हणतो, अरे ह्या बरोबरच तर तुझी युती होती मागच्या काळात, मग तेव्हा तू कोण होता? महाभारत. असं जर मी म्हटलं तर ते उचित होणार नाही आणि आम्हाला ती भाषा वापरायची नाही.
2 दिवसांपूर्वी अमरावतीमध्ये झालेल्या महाविकास आघाडीच्या सभेत शरद पवारांनी आपल्या मनातली खंत व्यक्त केली. गेल्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावरती अमरावतीमध्ये निवडून आल्या. मात्र नंतरच्या काळात नवनीत राणा या भाजपच्या अधिकृत उमेदवार आहेत. यावरून शरद पवारांनी जाहीर सभेत अमरावतीकरांची माफी मागितली. झालेली चूक दुरुस्त करायची आहे असं पवारांनी निर्धार जाहीर सभेत व्यक्त केला. दरम्यान पवारांच्या याच माफीनाम्यावरून अमित शहा यांनी पवारांवरती हल्लाबोल केला. पाहूयात.
गेल्या 5 वर्षाचा त्यांचा अनुभव हा बघितल्याच्या नंतर माझ्या मनात अस्वस्थता होती की कधीतरी जावं आणि अमरावतीकरांना सांगावं की आमच्याकडून चूक झाली, ही चूक पुन्हा कधी होणार नाही आणि ती चूक आता दुरुस्त करायची आहे.
मैं पवार साहब को कहना चाहता हूं, पवार साहब इतने साल तक कृषि मंत्री रहे, महाराष्ट्र के मुख्यमंत्री रहे, मेरे विदर्भ में हजारों किसानों ने आत्महत्या करी, आपने विदर्भ की सिंचाई के लिए कुछ नहीं किया। माफी मांगनी है तो विदर्भ के वो मृत किसानों के परिवारों की माफी मांगिए, उनकी विधवाओं की माफी मांगिए।
अमरावतीमध्ये महायुतीचे उमेदवार नवनीत राणांच्या प्रचारासाठी जाहीर सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेत बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अमित शहांवरती स्तुतीसुमनं उधळताना उद्धव ठाकरेंना टोला लगावला. अमित शहा यांची भेट घेतल्यावर आम्हाला प्रेरणा मिळते, जिथे लोकांची विचारसरणी संपते तिथून त्यांचा विचार सुरू होतो असं त्यांनी म्हटलं. अमितभाई कुणालाही बंद दाराआड शब्द देत नाहीत, ते उघडपणे बोलतात असं म्हणत उद्धव ठाकरेंना शिंदेंनी टोला लगावला.
मित्रों को, अपने मित्र दलों को, अपने गठबंधन के पक्षों को, पार्टी को साथ लेकर चलने का प्रयास अमित भाई कर रहे हैं। उनका वचन काले पत्थर की लकीर होती है, मैंने स्वयं इसका अनुभव लिया है। एक बार वो किसी के पीछे खड़े रहते तो चट्टान की तरह खड़े रहते हैं, फिर यहाँ वहां का नहीं सोचते। ये उनकी खासियत है। और वे बंद दरवाजे के पीछे किसी को शब्द भी नहीं देते, उनका सब कुछ खुला होता है। लेकिन सत्ता की लालच में बाला साहेब की झूठी कसम खाकर हिंदुत्व का गला घोटने वालों को भी अमित भाई कभी छोड़ते नहीं, ना छोड़ेंगे, ये भी मैं बता रहा हूं।
एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत आदित्य ठाकरेंनी भाजपच्या जॉईन ऑर जेल या धोरणामुळेच एकनाथ शिंदेंनी आमची साथ सोडली असा आरोप केला होता. शिंदेंनी गुजरातला जे पलायन केलं ते फक्त तुरुंगात जाण्यापासून वाचण्यासाठी होतं अशी टीका त्यांनी केली. आदित्यच्या या टीकेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलं. एकनाथ शिंदे हेच बाळासाहेब ठाकरे यांचे खरे वारसदार असून सत्तेसाठी तुम्हीच विचार सोडलेत अशी टीका त्यांनी आदित्य ठाकरेंवर केली.
भाजपाने मिंदेंना जॉईन ऑर जेल ह्याची ऑफर दिली होती. जे कोणी गद्दार आहेत ते घाबरून तिथे गेलेले आहेत. अनेकदा हे बोललेलो आहे आणि वर्षा बंगल्यावर येऊन 20 मेला त्यांनी उद्धव साहेबांनी येऊन सांगितलं होतं. मुख्य गोष्ट हीच आहे की त्यांना जेलमध्ये जायचं नव्हतं म्हणून ते भाजपात गेले. भाजपात गेले, चला तुम्हाला जायचं होतं, तुम्ही घाबरून गेलात, ठीक आहे. पण एक जी वृत्ती असते की गद्दारी, की पक्ष सोडून जायचं की गद्दारी करायची, पाठीत खंजीर खुपसून जायचं की एक आदरपूर्वक सांगून जायचं, राजीनामा जाऊन द्यायचा, हे सगळं न करता आपण पाहिलं असेल महाराष्ट्र मागे नेण्याचं त्यांनी काम केलेलं आहे.
खुर्चीच्या ऑफरवर आपले विचार सोडणारे uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे आहेत, एकनाथ शिंदे नाही. बाळासाहेबांचे खरे वारसदार एकनाथराव शिंदे आहेत. विचारांकरता बाहेर पडले आहेत. त्या ठिकाणी सत्ता पक्षातनं बाहेर आलेले एकनाथ शिंदे आहेत. एकनाथ शिंदेवर कुठलीच चौकशी नव्हती, कुठली ईडी त्यांच्या पाठीशी नव्हती, कोणीही त्यांच्या पाठीशी लागलेलं नव्हतं, कुठलाही त्यांच्यावर आरोप नव्हता, केवळ विचारांकरता ते बाहेर पडले आहेत. त्यामुळे ज्यांनी सत्तेकरता, खुर्चीकरता, पैशाकरता त्या ठिकाणी विचार सोडले त्यांनी एकनाथ शिंदेवर बोलू नये.
आता पुढची बातमी पाहूयात. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीला आता जोर चढलाय. 2 दिवसांपूर्वी भाजपचे उमेदवार सुजय विखे यांचा उमेदवारी अर्ज मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत भरण्यात आला आणि यावेळी चौपाटी कारंजा इथे घेण्यात आलेल्या सभेत खासदार सुजय विखेंनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा फोटो उंचावल्याचं दिसलं आणि याचवरून आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. विखेंना मुंडेंची आठवण आत्ताच का झाली अशी चर्चा आता सुरू झाली आहे.
तापलं राजकारण, आली मुंडेंची आठवण. विखेंच्या हाती अचानक मुंडेंचा फोटो. आरोप प्रत्यारोपांनी राजकारण तापलं. अहमदनगरचं राजकारण बदलणार? अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात सुजय विखेंना भाजपकडून दुसऱ्यांदा उमेदवारी मिळाली आहे. विखेंसमोर महाविकास आघाडीच्या निलेश लंकेंचं आव्हान आहे. 2 दिवसांपूर्वी सुजय विखेंसाठी महायुतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या उपस्थितीत सभा घेण्यात आली. ही सभा संपल्यानंतर खासदार सुजय विखे पाटील यांनी भाजपचे दिवंगत नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचा फोटो घेऊन उंचावला.
यावरून निलेश लंकेंनी विखेंवर टीकेची झोड उठवली आहे.
ढोंगी प्रेम दाखवू नका तुम्ही समाजासमोर. ढोंगीपणा आहे ना, मुंडे साहेबांचा फोटो हातात घेणं, निवडणूक मत आपल्या त्या स्टेजवर कार्यक्रम संपल्यावर मुंडे साहेबांचा फोटो लावायचे, ढोंगीपणा आहे ना. अरे माणसाच्या कुठेतरी हृदयात पाहिजे ना त्या माणसाबद्दल प्रेम. याच्या आधी कधी मुंडे साहेबांचं नाव घेतलं का? कुठल्या बॅनरवर मुंडे साहेबांचा फोटो तरी आहे का कुठल्या?
मुंडेंचा फोटो उंचावल्यावरून राजकारण सुरू झालं असलं तरी विखेंनी केलेली ही कृती सहज नाहीये. नगर लोकसभा मतदारसंघात आधीपासून स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचं प्राबल्य राहिलंय. पाथर्डी, शेवगाव आणि जामखेड या मतदारसंघामध्ये वंजारी समाज मोठ्या प्रमाणात आहे. यापूर्वी देखील शेवगाव पाथर्डी मतदारसंघामध्ये मुंडे परिवार सांगतो तोच आमदार झालाय आणि लोकसभेलाही मुंडेंवर प्रेम करणारे मतदार मुंडे परिवाराचाच आदेश अंतिम मानतात असं दिसून आलंय. याच सर्व कारणांमुळे विखेंनी स्वर्गीय गोपीनाथ मुंडेंचा फोटो झळकावत वंजारी मतदारांना आपल्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न केला. आता मात्र लंकेंच्या आरोपांवर स्पष्टीकरण देताना त्यांनी विखे आणि मुंडे परिवारातील जुन्या संबंधांचा दाखला दिलाय.
आदरणीय स्वर्गीय मुंडे साहेब हे आमचे आराध्य दैवत आहेत. त्या बाबतीत कोणालाही मनामध्ये शंका असायचं काही कारण नाही. टीका करणाऱ्यांची पातळी अतिशय खाली आणि खालच्या दर्जाची आहे. ज्या व्यक्तीने कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांबरोबर खांद्याला खांदा लावून या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक सत्ता संघर्षामध्ये आमच्याबरोबर मुंडे परिवार हा कायम उभा राहिला आणि म्हणून त्या सरपंचांनी माझ्या हातात फोटो दिला आणि त्या बाबतीत मला काहीच वावगं वाटत नाही.
एकंदरीतच सुजय विखेंनी मुंडेंचा फोटो उंचावत राजकीय खेळी केल्याचं स्पष्ट आहे. पण आता त्यांच्या या खेळीचा नेमका फायदा होतो की तोटा याचा निर्णय मात्र मतदारच लावणार आहे. त्यासाठी 4 जूनपर्यंत वाट पाहावी लागेल. साहेबराव कोकणे, news18 Lokmat, Ahmednagar.
आणि आता पुढची बातमी आहे. कोकणामध्ये ठाकरेंच्या पक्षाचे विनायक राऊत आणि भाजपचे नेते नारायण राणे यांच्यामध्ये लढत होणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीच्या या उमेदवारांनी आपापल्या प्रचारासाठी कंबर कसली आहे. अशातच विनायक राऊत आणि दीपक केसरकर यांच्यामध्ये जुंपली. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांच्या व्हॅनिटी व्हॅनवरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. नारायण राणे आणि दीपक केसरकरांमध्ये यापूर्वी असलेले राजकीय मतभेद बदललेल्या राजकीय समीकरणामुळे संपलेत. यावरती विनायक राऊतांनी चिमटे काढले.
आमची पांडुरंग सर्व्हिस मस्त चाललेली आहे, पण दीपक केसरकर काय किंवा नारायण राणे काय यांना व्हॅनिटी व्हॅनची गरज भासते. यामधूनच मतदार समजून शकतील.
घराच्या समोर मी त्या व्हॅनिटी व्हॅनमध्येचा उपयोग हा फक्त झोपण्यासाठी आहे, माझ्या ह्याच्यासाठी नाही. म्हणजे मला काहीतरी बरं वाटावं असं बिलकुल नाही. आणि ते कसे आलिशान गाड्यातून फिरतात तुम्ही बघा ना, त्यांच्या गाड्या कसल्या आहेत.
तर लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यातील amravati loksabha मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होत असून या तीन पक्षातील नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. दरम्यान काल तीनही पक्षातील बड्या नेत्यांची सभा पार पडली आणि एकमेकांवरती जोरदार हल्लाबोल करण्यात आला.
उनके एमपीओ ने साफ कहा है कि अगर हम चुनाव जीते तो हम हिंदुस्तान के संविधान को बदल देंगे।
अरे राहुल बाबा, काहे को शेख चिल्ली के स्वप्न देखते हो?
बुधवारी अमरावती लोकसभा मतदारसंघातील राजकीय वातावरण ढवळून निघालं होतं. आधी काँग्रेस नेते rahul gandhi आणि त्यानंतर काही तासातच केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची सभा झाली. देशातील दोन प्रमुख पक्षांच्या मोठ्या नेत्यांनी एकाच दिवशी एकाच मतदारसंघात जाहीर सभा घेत प्रचाराचा धुरळा उडवून दिला. यावरून अमरावती लोकसभा मतदारसंघ सत्ताधारी भाजप आणि काँग्रेससाठी किती महत्त्वाचा आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. अमरावती लोकसभेची जागा दोन्ही पक्षानं प्रतिष्ठेची केली आहे.
राहुल बाबा, काहे को शेख चिल्ली के स्वप्न देखते हो? आपको ना आना है ना ट्रिपल तलाक को फिर से आना है। ये भारतीय जनता पार्टी का मुस्लिम माताओं बहनों को कमिटमेंट है कि इस देश में कभी भी ट्रिपल तलाक नहीं आ सकता।
एक दलित नहीं था, एक आदिवासी नहीं था, एक ओबीसी नहीं था, एक गरीब जनरल कास्ट का नहीं था। ये आपके हैं ही नहीं। 90% हिंदुस्तान का तो एक भी आदमी नहीं है इनमें।
5 दिवसांपूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अमरावती आणि वर्धा लोकसभा मतदारसंघासाठी जाहीर सभा घेतली होती. मोदींपाठोपाठ आता गृहमंत्री अमित शहांनी जाहीर सभा घेतली आहे. भाजपनं अमरावतीवर लक्ष केंद्रित करण्यामागे कारणही तसंच आहे. भाजपनं ऐन लोकसभा निवडणुकीपूर्वी नवनीत राणांना पक्षात घेत लोकसभेची उमेदवारी दिली होती. पण या लोकसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणावर नजर टाकल्यास 3 विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत, तर 2 विधानसभा मतदारसंघ बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती पक्षाच्या ताब्यात आहेत. बडनेरा विधानसभा मतदारसंघात नवनीत राणांचे पती रवी राणा आमदार आहेत. महाविकास आघाडीनं काँग्रेसच्या बळवंत वानखडेंना उमेदवारी दिली आहे, तर बच्चू कडूंच्या पक्षानं दिनेश बुब यांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. प्रहार जनशक्तीच्या उमेदवारामुळे या लढतीत चुरस वाढलेली आहे. एकीकडे अमित शहा आणि rahul gandhi ंनी जाहीर सभा घेतली, तर दुसरीकडे बच्चू कडूंनी अमरावतीमध्ये प्रचार फेरी काढून शक्ती प्रदर्शन केलं.
पण निवडणुकीतलं मैदान आम्ही मारल्याशिवाय राहणार नाही.
मैदान कोणतंही ठेवा राणा, जीत हमारी होंगी.
अमित शहा आणि राहुल गांधींच्या सभेच्या एक दिवस आधी sharad pawar आणि uddhav thackeray ंची जाहीर सभा झाली होती. महायुती असो की महाविकास आघाडी, दोन्ही बाजूच्या नेत्यांनी अमरावतीवर लक्ष केंद्रित केल्यामुळे आता चुरस वाढली आहे. Bureau report, news18 Lokmat.
Raigad Lok Sabha मतदारसंघात शिवसेना विरुद्ध uddhav thackeray शिवसेना असा कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतंय. शिवसेना नेते रामदास कदम यांनी दापोली विधानसभा मतदारसंघात झालेल्या मेळाव्यात महाविकास आघाडीचे उमेदवार अनंत गीते यांच्यावरती खालच्या पातळीवरती जाऊन टीका केली होती. मात्र या टीकेला आपण उत्तर देणार नाही. वेडा माणूस फालतू बडबड करत असतो आणि त्याची आपण दखल घेत नाही, त्यांना मी बेदखल मानतो असं म्हणत रामदास कदम यांना वेड्याची उपमा देत त्यांच्यावरती बोलणं त्यांनी टाळलं.
आनंद गीतेंच्या मुंबईच्या घरी कोण गेलाय? हात वरती करा बघू. 1 2 नाही गेले. अहो मुद्दाम जा, एकदा मुद्दाम तुम्ही जा आणि बघा, 6 वेळा खासदार आणि 3 वेळा मंत्री असणारा माणूस ही तुम्हाला काय ट्रीटमेंट देतो. याला 6-6 वेळा तुम्ही निवडून दिलात, तुमची काय इज्जत ठेवतो. जाऊन बघा तिकडे, जाऊन बघा. तटकरे साहेब त्यांच्या बिल्डिंगच्या खाली एक मडक्यात मडकं ठेवलंय, त्या मडक्यात पाणी, मडक्यात पाणी खाली आणि एक ग्लास साखळीने बांधून ठेवलाय, साखळीने ग्लास. मग त्या ग्लासातलं पाणी घ्यायचं, पियायचं आणि ग्लास ठेवायचा. साखळी कशासाठी? ग्लास कोण चोरून घेऊन जाईल ना, म्हणून साखळी. हा माणूस तुमचं भवितव्य घडू शकतो, तुमचा विकास करू शकतो.
मला या असल्या सगळ्या गोष्टींची दखल घ्यायची आवश्यकता वाटत नाही आहे, त्यामुळे त्याच्यावर काही उत्तर द्यायची गरज नाही आहे, अजिबात गरज नाही आहे. मी त्यांना दखलपात्र मानत नाही.
मात्र सातत्याने टीका होते.
त्याची काय गरज नाही ना, कोणाचं तोंड बंद करता येत नाही ना. वेडा असतो तो बडबडत असतो, त्याला कोणी थांबवतं का, रोखतं का? त्याची बडबड कोणी थांबवतं का? कोण नाही थांबवत ना. पण दखल घेतो का समाज त्याची? नाही घेत, तसं मी नाही घेत.
कल्याण लोकसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आणि या मतदारसंघात ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांना उमेदवारी देण्यात आली. मात्र दरेकर या काँग्रेसला विश्वासात न घेता परस्पर प्रचार करत असल्याचा आरोप काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय. वैशाली दरेकर यांना ओव्हर कॉन्फिडन्स आहे आणि त्यामुळे त्यांना काँग्रेसची गरज नाही. प्रचार करत असताना दरेकर यांनी पक्षाचे जिल्हाध्यक्ष, इतर पदाधिकारी इतकंच काय तर काँग्रेसच्या नगरसेवकाला देखील कळवलं नाही, त्यामुळे काँग्रेस पदाधिकारी दरेकर यांच्यावरती नाराज आहेत.
तर कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झालेली दिसते. याचं कारण म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवार वैशाली दरेकर या इतर घटक पक्षांना विचारात घेत नसल्याचा आरोप आहे. खास करून काँग्रेसचा. ठाकरे गटाच्या उमेदवारावरती काँग्रेस नाराज आहे.
हमारा कल्याण जो लोकसभा क्षेत्र है उसके प्रत्याशी श्रीकांत शिंदे जी हैं, जो 2 बार के टर्म्स के सांसद रह चुके हैं और मुख्यमंत्री जी के पुत्र हैं। आज वो कांग्रेस पार्टी के जो पूर्व नगर सेवक है उनके यहाँ पे जाके मिल रहे हैं, लेकिन दुर्भाग्य ये है कि ओवर कॉन्फिडेंस के चक्कर में जो हमारे महाआघाड़ी की जो उम्मीदवार हैं वैशाली दरेकर जी, वो कांग्रेस के नेताओं से, हमारे जिलाध्यक्ष से अभी तक उनका समन्वय नहीं हो पा रहा है। आज वो कल्याण ईस्ट में आते हैं, प्रचार के लिए आते हैं, विजिट करते हैं, लेकिन उनके कांग्रेस के हमारे लोगों को पता ही नहीं रहता कि वो आके चली गई हैं। तो ये ओवर कॉन्फिडेंस में जो वो काम कर रही हैं उसमें हमें ऐसा लगता है कि उनको कांग्रेस पार्टी की जरूरत नहीं है हमारे कल्याण लोकसभा क्षेत्र में।
आणि या सगळ्या बातम्यांसोबतच वेळ झाली आहे या बुलेटिनमध्ये आता इथेच थांबण्याची. नमस्कार.